हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. HERO HEMANT ki duniya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आणि माझी बायको Srinagar काश्मीरमध्ये आहोत. आता आम्ही कोणता चौक आहे रेणू?
लाल चौक.
हा, लाल चौककडे जात आहोत.
लोकल मार्केट आहे तिथे.
हा, लोकल मार्केट पाहण्यासाठी चालू आहोत. आणि बाजूचं बघा, ही मोठी नदी आहे. हे खूप सुंदर दृश्य आहे. तर इथून आम्ही व्लॉग इथपर्यंत शूट करणार आहोत. तर प्लीज हा व्लॉग शेवटपर्यंत पहा. हे पाहू शकता किती सुंदर दृश्य आहे. हे बघा, खूप थंडी आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, आम्हाला थंडी खूप जाणवते. आम्ही दोघं फिरत आहोत Srinagar काश्मीरमधल्या मार्केटमध्ये. खूप जुने इथे घरं आहेत. इथले प्रत्येक व्यक्ती आपल्या अंगावर सर्व गरम कपडे घातलेले तुम्हाला दिसतात, कारण तशी थंडीच आहे. हे झेलम नदी आहे असा सांगण्यात आहे. झेलम नदी तुम्ही नेटवर सर्च करा, झेलम नदीबद्दल खूप सारा मोठा इतिहास आहे. इथल्या मुली पण सुंदर आहेत. बघा तुम्ही, पहा मंडळी, नदीमध्ये बोटी आहेत. हे बघा, घरं किती सुंदर आहेत. जुने घर आहेत, लाकडी घर आहेत. लाकडाचा जास्त वापर केलेला आहे. मंडळी, हा चौकात आलोच आम्ही. हा छोटासा चौक आहे. JK बँकची मेन ब्रांच आहे, समोर बिल्डिंग आहे. मंडळी, आज तुम्हाला दाखवतो मी हॅशटॅग Srinagar, काश्मीरमधल्या हॅशटॅग Srinagar पाहू शकता माझ्या पाठीमागे. हे पहा, हॅशटॅग Srinagar. तर चला, समोरचं दृश्य दाखवतो तुम्हाला. मंडळी, मला वाटलं महाराष्ट्रामध्ये असे गाडी लोक फुटपाथवर चालवतात, पण ह्या श्रीनगरमध्ये पण फुटपाथवर लोक गाडी चालवतात.
मनुष्य प्राणी एकसारखाच.
मनुष्य प्राणी कोणत्याही राज्यातला असो, एकसारखाच आहे.
एकसारखाच.
त्यांना बदलायला खूप वर्ष लागतात. काश्मीर गोल्फ क्लब हे बाजूलाच आहे मोठा
दाखवलं का हा? असं दाखव ना, कसं इतक्या जवळ नाही.
पूर्ण.
हे असं घेऊन असं असं बरोबर दाखवून द्यायचा.
त्याचा आतमध्ये ऑफिस वगैरे असेल इथे बिल्डिंग.
बघ चल.
चला, असा पुढचं दृश्य दाखवतो तुम्हाला, पाहत राहा मंडळी शेवटपर्यंत. चला, आम्ही विचारत विचारत पुढे चालत आहोत. बघू कुठपर्यंत मार्केट आहे ते.
काश्मीर फिरवलं नाही.
मंडळी, कॉलेज.
SRI Pratap college Srinagar.
मंडळी, आम्ही लाल चौकात आलो. हे जवळपासचा एरिया सर्व लाल चौक आहे. मार्केट छान आहे, पण तुरळक मार्केट दिसत आहे.
कारण ते बंद होते इथे लवकर, थंडी आहे तर लवकर.
लवकर बंद होतं. हे पहा मंडळी, श्रीनगरचं लोकल मार्केट. हां.
बराबर लगा 30 का दे दो. हाँ?
घे. तुला कशी पाहिजे, किती पाहिजे?
पाहिजे हात काहीच नाही.
मंडळी, आम्ही स्ट्रीट मार्केटवर छोटीशी वस्तू आम्ही खरेदी करत आहोत.
इसमें पिंक वाला दिखाओ.
हा, पिंकवाला छान आहे. कितीला म्हणतात?
दो लेने बराबर दो लेने.
100 रुपीज का बराबर. नहीं, 100 रुपये बराबर.
दोन्ही घे ना.
एकच घेते.
तू दोन पाय दोन घे ना.
एक नाक से
ये कॉटन की.
चल मंडळी, आम्ही हे घेतले.
दुसरा पीस है.
या दुकानामध्ये प्रत्येक आयटम 500 रुपयामध्ये आहे. अंदर जाके देख लेते. खूप छान मटेरियल आहे मंडळी. मंडळी पहा, फक्त 500 रुपयाला सर्व सेट आहे. याच्यामध्ये कुर्ती, पायजामा आणि ओढणी असे तीन सेटअप आहे. मंडळी, आम्ही तो कलरचा ड्रेस घेतलेला आहे. रेणूच्या हातात आहे. होलसेल भाव आहे. कोणतीही घ्या, कोणताही कपडा घ्या तुम्ही, 500 रुपयामध्ये होलसेल भावामध्ये आहे. Srinagar चे लाल चौक काश्मीरमध्ये. चला, आता आम्ही बाहेर जातो. चलो, हम बाहेर आ गए. वाव, खूप छान मटेरियल. वेगवेगळ्या प्रकारच्या बॅगेस आहेत, पर्स आहेत. लोकल मार्केट स्वस्त आणि मस्त आहे.
चला, आता आम्ही रिटर्न फिरत आहोत. मंडळी, आहे का, आम्ही Srinagar काश्मीरमध्ये आहोत आणि आम्ही मार्केट फिरत आहोत. खूप भारी वाटतं, कारण आपण काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये फिरत आहोत म्हणून लय भारी. आम्ही आता इथे कॉफी घेणार आहोत.
तुला पिशील का तू?
नाही नाही नाही, टेस्ट करायची फक्त. काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये थंड असल्यामुळे तुम्हाला गरम पेय पिणं फार गरजेचं आहे. मंडळी, कॉफी बहुत हार्ड आहे.
गरम खूप आहे, तोंड जळालं.
अच्छा, काढ ना ते वरचं.
आहे ना पियाला.
ठीक आहे. हां हां, मंडळी, आम्ही लाल चौकामध्ये आहोत श्रीनगरच्या.
दुकानं बंद होत आहे आता.
हा, मार्केट बंद होत आहे आणि आम्ही आता कॉफी घेतलेली आहे.
थंडी वाढत आहे. आम्ही चालत आहे तोपर्यंत ठीक आहे, थांबलो की सर्र थंडी वाजते एकदम. आणि पाणी नळातून माहिती आहे असं येते, नाकातून तर
हा, नाकातून नाही, हा सॉरी.
नळातून जे पाणी येते हॉटेलमध्ये, जे थंड पाणी, ते आपण फ्रीज मधलं थंड पाणी घेऊन हातावर कसं टाकतो सेम तसे, साधं साधं पाणी.
हा, आहे का? खूप वेळापासून आम्ही शोधत होतो कुठं चहा कॉफी मिळते का, पण आम्ही खूप सारा अंतर पार केल्यानंतर आम्हाला हे शमा रेस्टॉरंट म्हणून कॉफी सेंटर दिसलं आणि आम्ही कॉफी घेतली आहे. कॉफी एक नंबर आहे आणि थंडी असल्यामुळे ती कॉफी इतकी भारी लागत आहे आपल्या जिभेला टेस्ट. हे पहा मंडळी, हे मार्केट आहे लाल चौकामधलं, पोलो मार्केट म्हणतात. जवळजवळ आता बंद होण्यात सुरुवात झालेली आहे.